नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत अगदी बिस्किटासारख्या खुसखुशीत kapnya कशा बनवायच्या. संपेपर्यंत अगदी खुसखुशीत राहणारी ही कापणी. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण एका भांड्यामध्ये 3 वाटी बारीक खिसून घेतलेला गूळ घेतलेला आहे. जी आपण वाटी नेहमी आमटीसाठी वापरतो ती वाटी इथे मी 3 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ या ठिकाणी वापरलेला आहे. आता त्याच वाटीने इथे आपल्याला 3 वाटी पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे आपण मोजून 3 वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. इथे आपण हे थोडंसं चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला हे भांडे गॅसवरती ठेवून द्यायचं आहे आणि यामधील जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला यामध्ये फक्त या पाण्यामध्ये हा जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. एक 5 ते 7 मिनिटांनंतर यामधील जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळलेला आहे. आपण हे एका साईडला ठेवून दिलेला आहे. तर ज्या वाटीने गूळ आपण घेतला त्याच वाटीने 6 वाटी गव्हाचे पीठ इथे आपण यामध्ये घेतलेलं आहे. यामध्ये आपण अगदी चिमूटभर असे मीठ घालून घेतलेलं आहे. एक अर्धा चमचा इथे आपण सुंठ पावडर घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा इथे आपण बारीक करून घेतलेली बडीशेप घेतलेली आहे आणि एक अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण त्याच वाटीने 1 वाटी तुपाचे मोहन घेणार आहोत. हे 1 वाटी तूप इथे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता आपण या परातीमध्ये जे पीठ घेतलेलं आहे गव्हाचे, यामध्ये तुपाचे मोहन इथे आपल्याला घालायचं आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला तुपाचेच मोहन वापरायचं आहे, जेणेकरून kapnya ज्या आहेत त्या अगदी खुसखुशीत आणि खमंग अशा छान लागतात.
आता इथे आपण सुरुवातीला हे चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपण हाताच्या साहाय्याने हे तुपाचे मोहन छान असे पिठाला लावून घेणार आहोत. जर पिठाची या पद्धतीने मूठ वळत असेल तर इथे हे मोहन छान असं बसलेलं आहे. आता यानंतर आपण जो गूळ पाण्यामध्ये विरघळवून घेतला होता ते गुळाचे पाणी इथे आपल्याला थोडे थोडे करत यामध्ये मिक्स करत जायचं आहे. लक्षात ठेवा, एकदम संपूर्ण पाणी यामध्ये आपल्याला घालायचं नाही. आता या पिठामध्ये आपल्याला एक सिक्रेट पदार्थ आपण घालणार आहोत, ज्यामुळे कापण्या अगदी खुसखुशीत आणि खमंग अशा तयार होतील. आता हे थोडंसं मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा आपण गुळाचे पाणी यामध्ये घालून घेणार आहोत. आता याच पद्धतीने मी एक 2 ते 3 वेळा हे गुळाचे पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि हे या पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे आपण हे पीठ हाताने थोडेसे मिक्स करून घेणार आहोत. आता हे पीठ हाताने मिक्स करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचं हे पीठ इथे तयार झालेलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी बेसन घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतला, गव्हाचे पीठ घेतले, त्याच वाटीने मोजून इथे आपल्याला अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे. आणि सिक्रेट पदार्थ म्हणजे बारीक रवा. अर्धी वाटी बारीक रवा त्याच वाटीने मोजून इथे आपण यामध्ये घातलेला आहे. आता आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडेसे शिल्लक राहिलेले गुळाचे पाणी इथे मी यामध्ये घातलेलं आहे आणि हे कणिक आपल्याला चांगली मळून घ्यायची आहे. आता हे पीठ चांगले मळून घेतल्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला ही कणिक चांगली मळून घ्यायची आहे. आता ही मळून घेतलेली कणिक इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत.
या बाऊलमध्ये ही कणिक घालून घेतल्यानंतर एक अर्धा तासांसाठी आपल्याला ही कणिक छान अशी भिजवून द्यायची आहे. कणिक छान भिजल्यानंतरच इथे आपण कापण्या तयार करायला घ्यायच्या आहेत. कणिक भिजल्यामुळे सुद्धा कापण्या छान अशा चवीला छान लागतात. आता यावरती आपण झाकण ठेवून अर्धा तासांसाठी हे पीठ छान असं भिजवून घेतलेलं आहे. आता या पिठामधील आपल्याला एक मीडियम साईजचा गोळा काढून घ्यायचा आहे. आपण ज्या पद्धतीने चपातीला गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा इथे आपण काढून घेतलेला आहे. आता हा गोळा आपल्याला एका पोळपाटावर छान असा लाटून घ्यायचा आहे. अगदी खूप पातळही नाही किंवा खूप जाडही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर हा गोळा इथे मी या पद्धतीने लाटून घेतलेला आहे, पाहू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता यावरती आपल्याला बारीक अशी खसखस घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण या लाटण्याने थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आणि एका सुरीच्या साहाय्याने इथे आपण या कापण्या कट करून घेणार आहोत. आता इथे आपण या कट करून घेतलेल्या कापण्या छान अशा तेलामध्ये तळून घेणार आहोत. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला या कापण्या सोडायच्या आहेत आणि कापण्या तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती इथे आपण या कापण्या छान अशा तळून घेणार आहोत. कापण्या तळताना गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून त्या आतून पण छान अशा तळल्या जातील. तर पाहू शकता तुम्ही इथे या कापण्यांना कलर देखील मस्त असा आलेला आहे. अशा गोल्डन कलर आल्यानंतर या आपण कापण्या तेलामध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने या आषाढ स्पेशल कापण्या नक्की ट्राय करून पहा आणि कशा झाल्या त्या कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.